पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
आज सांगोला शहर विकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ होत असताना या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमार गोरे साहेब, आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं असे या जिल्ह्याचे माजी आमदार, माझ्या सारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय दीपक आबा, या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि स्वर्गीय आबासाहेबांचे सहकारी सन्माननीय मारुती आबा बनकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय चेतनजी केदार साहेब, सन्माननीय बाळासाहेबजी एरंडे आणि या आघाडीतले शेतकरी कामगार पक्षाचे दीपक आबा गटाचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, भाऊ मला ज्यावेळेस 17 तारखेला आपली चर्चा होऊन मारुती आबांचा फॉर्म भरला गेला आणि त्याच्यानंतर काही विघ्न संतोषी विचाराच्या लोकांनी या शहरामध्ये शांततेचं वातावरण बिघडवण्याचं काम केलं. काल दुपारी न्यूज बघत असताना बातम्यामध्ये कोल्हापूर जिल्हा त्या 3 ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आणि काँग्रेसची आघाडी झाली अशी बातम्यामधून न्यूज आली. कोकणामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचा गट आणि शिंदे साहेबांचा गट एकत्र येऊन काही नगरपालिकेमध्ये काम करतायत. काही ठिकाणी अजितदादा गट आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष एकत्रितपणे नगरपालिकेच्या निवडणुकींना सामोरे जात आहे. आणि शहराच्या विकासासाठी शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी आणि दीपक आबा एकत्र आल्यानंतर जर कुणाला काही वाईट वाटत असेल तर त्यांना खुशाल वाईट वाटू द्या. आम्हाला फक्त विकासाचं काम करायचं आहे. आम्हाला कुणावरती टीका करायच्या नाहीत, कुणावरती कुणाचे चिमटे काढायचे नाहीत. या शहरामध्ये मागच्या 9 वर्षामध्ये काय कामं झाली, पहिली 5 वर्ष कुणाकडे सत्ता होती?